मराठा समाजाला जर आरक्षण दिलं असेल तर ते कोणत्याही समाजाचं आरक्षण कमी करून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये अशा प्रकारची भूमिका आमच्या सरकारची आहे. परंतु आता वैयक्तिकरित्या कोणी जर कोणावर टीका करत असेल त्याच्याबद्दल बोलणं मला योग्य वाटतं. आणि जे कोणी अशा प्रकारची चिथवणी सुरुवातीपासून देतात त्यांनाही आमची आग्रहाची विनंती आहे की मराठवाड्यातच नाही तर राज्यामध्ये अशा प्रकारचं चित्र उभं राहणे अशी आमची भावना आहे.
दानवे साहेब शेवट
खरं तर वन नेशन वन रेशन अशा प्रकारची एक स्कीम केंद्र सरकारने केली. त्या काळामध्ये मी या खात्याचा मंत्री त्यावेळेस होतो. ही तर आपल्या राज्यातल्या राज्यात आहे, पण पश्चिम बंगालचा माणूस जरी इथं आला आणि मतदार यादीत जरी नाव नसेल परंतु कुठल्या तरी व्यवसायाच्या निमित्तानं जर तो इथं आला असेल आणि त्याजवळ जर त्या ठिकाणचं कार्ड असेल तर इथल्या राशन दुकानदाराला त्याला राशन देणं बंधनकारक आहे. आणि जर असं राशन कोणालाही मिळत नाही, केवळ मराठवाड्यातलेच नाही तर या परिसरात राहणाऱ्या कोण्याही व्यक्तीला जर अशा प्रकारचं राशन मिळत नसेल तर आता ते नाव तुम्ही अमोल बालवडकराकडे लिहून द्या. त्यासाठी मी स्वतः कलेक्टरकडे जाईल आणि त्यांना राशन मिळवून देण्याचं काम मी करेल.
आज बीडमध्ये मेळावा पार पडला ओबीसीचा, त्यामध्ये आपल्याच सरकारमधील जे काही मंत्री आहेत त्यांनी सडकून टीका केलेली आहे जरांगे पाटलावर आणि सोबतच सरकारवर सुद्धा त्यांनी सडकून टीका केलेली की ओबीसीचं आरक्षण घालवण्यासाठी सरकार स्वतः जबाबदार आहे.
दान- दानवे साहेब
जबाबदार मंत्री छगन भुजबळ असतील, धनंजय मुंडे असतील, अशा प्रमुख नेत्यांनी
मला असं वाटतं की आमच्या सरकारची प्राथमिकता आहे की मराठा समाजाला जर आरक्षण दिलं असेल तर ते कोणत्याही समाजाचं आरक्षण कमी करून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये अशा प्रकारची भूमिका आमच्या सरकारची आहे. आणि मला असं वाटतं की कुठल्याही समाजावर अन्याय न करता जे काही मराठा समाजाला सरकारनं आरक्षण दिलं त्या आरक्षणाचा उपयोग या मराठा समाजाला मिळेल. परंतु आता वैयक्तिकरित्या कोणी जर कोणावर टीका करत असेल त्याच्याबद्दल बोलणं मला योग्य वाटतं.
हे आता सध्या जे चित्र सुरू आहे मराठवाड्यामध्ये जातीवादाचं, ते थांबलं पाहिजे अशी तुमची भूमिका आहे?
आमची भूमिका पहिल्यापासूनचे कुठल्याही प्रकारचे जातीवाद निर्माण होऊ नये आणि जे कोणी अशा प्रकारची चिथवणी सुरुवातीपासून देतात त्यांनाही आमची आग्रहाची विनंती आहे की मराठवाड्यातच नाही तर राज्यामध्ये अशा प्रकारचं चित्र उभं राहणे अशी आमची भावना आहे.
दानवे साहेब शेवटचा प्रश्न आहे की तुमच्याकडे एवढा मजबूत ताकदवान कार्यकर्ता असताना अ, त्याच्यावर अन्याय का पक्षाकडून केला जातो?
कोण ताकदवान?
तुमच्यावर अन्याय होतोय सध्या, तुम्ही पदावर नाहीत असं म्हणणं आहे त्यांचं.
माझ्यावर कसला अन्याय आला? कोणा सांगितलं माझ्यावर अन्याय झाला?
तुमच्यावर नाही, अमोल भैया.
तुम्हाला वाटतं का?
अमोलवर अन्याय वगैरे काही होण झाला नाही आणि होणार नाही पुढच्या काळात. अमोलची चिंता आम्ही करू, तुम्ही चिंता करू नका.